नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे पंचवीस ऑगस्टला होणाऱ्या परीक्षेत कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करण्यासाठी स्पर्धा परीक्षार्थ्यांनी मंगळवारी वीस ऑगस्टला रात्री पुण्यातील शास्त्री रस्ता येथे आंदोलन केले. नियोजित परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. एम पी एस सीतर्फे राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा पंचवीस ऑगस्टला होत आहे. कृषी सेवेतील दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश याच परीक्षेत करण्याची स्पर्धा परीक्षार्थ्यांची मागणी आहे. मात्र या परीक्षेसंदर्भात एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत एम पी एस सीकडे महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा दोन हजार चोवीस साठीचे मागणीपत्र शासनाकडून प्राप्त झाले नाही. त्यामुळे कृषी सेवेतील पदांचा समावेश जाहिरातीमध्ये करणे शक्य झाले नाही. आता या परीक्षेची तयारी झाली असून कृषी सेवेच्या मागणीपत्रातील पदांच्या भरती प्रक्रियेबाबत पुढील नियोजन लवकरात लवकर करण्यात येईल, असे एम पी एस सीने स्पष्ट केले. याच पार्श्वभूमीवर स्पर्धा परीक्षार्थ्यांनी आक्रमक भूमिका घेत शास्त्री रस्ता येथे ठिय्या आंदोलन करत घोषणाबाजी देखील केली. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.